नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो मित्रांनो. महत्वाच्या घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे 7 जानेवारी. 7 जानेवारीच्या रोजचे आपण महत्वाचे 20 प्रश्न पाहतो. तो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो मित्रांनो. आणि सर्वांनी जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. आणि प्रत्येक प्रश्न हा ताकदीचा आणि महत्वाचा असतो आणि प्रत्येक प्रश्नाचा आम्ही विचार करून घेतो जो परीक्षेला महत्वपूर्ण येऊ शकेल. ठीक आहे, आता आपण पाहतोय पहिला प्रश्न आजचा की कितव्या राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचे मध्य प्रदेशाची राजधानी भोपाळ येथे उद्घाटन करण्यात आले आहे? तर कितवं आहे? 31वां आहे. लक्षात ठेवा, कितवं आहे मित्रांनो? 31वां आहे. की राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचं एक परिषद आहे, ती 31वी आहे. आपण डिटेल पाहूया त्याच्याबद्दल. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ येथे 31व्या राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचे उद्घाटन केलेलं आहे. मुख्यमंत्री मोहन यादव बघा वराह मिहीर खगोलीय वेधशाळेच्या ऑटोमेशनचेही उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. आणि 31वी राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 3 ते 6 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित केली गेली होती. आणखी एक पॉइंट काय की पहिली राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस 1993 मध्ये प्रथमतः आयोजित करण्यात आली होती, तेव्हा ती स्टार्ट झाली होती. समजते मित्रांनो, पॉइंट खूप महत्वाचा आणि आपल्याला ताकदीचा आहे. चलो दुसरा प्रश्न घेतो मित्रांनो, बघूया आपण. चीनमध्ये ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस नवीन विषाणूचा संसर्ग पसरत असून किती वर्षाच्या आतील लहान मुलांना बाधा होत आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, जे लहान मुलं आहेत त्यांना ही बाधा होत आहे. तर वयाच्या 2 वर्षाखालील मुलांना हा जो व्हायरस आहे याची बाधा होत आहे आणि ऍक्च्युली हा करोना सारखाच आहे, तर त्याची लक्षणे करोना व्हायरस सारखे आहेत. या नवीन विषाणूचे नाव आहे HMPV. HMPV हा RNA चा विषाणू आहे. कोविड-19 सारखी लक्षणे व्हायरसने संक्रमित झाल्यावर रुग्णांमध्ये दिसून येतात. याचा सर्वात मोठा परिणाम लहान मुलांवर होत आहे. त्यापैकी 2 वर्षाखालील मुले सर्वात जास्त प्रभावित होत आहेत. आणि HMPV विषाणू पहिल्यांदा 2001 मध्ये ओळखला गेला होता. लक्षात ठेवा, 2001 पासून आपण ह्याला ओळखला जातो, लक्षात ठेवा. आणि 2024 मध्ये सध्या वाढत चाललेला आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न घेऊया महत्वाचा. महाराष्ट्रात दरवर्षी महिला शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर 3 जानेवारी रोजी महिला शिक्षण दिन म्हणून आपण साजरा करतो मित्रांनो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये, भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका. 1890च्या दशकात सावित्रीबाईंनी हडपसर पुण्यात महाराष्ट्रात पसरलेल्या प्लेगच्या उपचारासाठी एक क्लिनिक उघडले आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचं निधन झालं. मित्र हो, सावित्रीबाई फुले होत्या, महात्मा फुले होते, म्हणून माझ्या घरातली आई बहीण आणि माझ्या देशातली आई बहीण शिकली आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आज माझ्या इथे पाहायला गेलं तर स्त्री शिकली तर आपोआप सर्व घर शिकतं. हे रिअल आणि फॅक्ट आहे मित्रांनो. आणि सावित्रीबाई फुलेंसारख्या व्यक्तिमत्व आणि आज स्त्री शिक्षिका निर्माण झाल्या, त्याच्यामुळे आज आपण सगळे आपल्या घरातल्या बहिणी, आई, माता शिकलेले असतात. ओके, चल पुढे जाऊया प्रश्न आपण नेक्स्ट प्रश्न घेऊया आपण. ठीक आहे, अलीकडेच अजय कुमार भल्ला यांनी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? मित्र हो, मणिपूरचे राज्यपाल म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे. भल्ला हे निवृत्त IAS अधिकारी असून त्यांनी सुमारे 5 वर्ष गृह सचिव म्हणून काम केले. म्हणजे ते अधिकारी होते, IAS दर्जाचे अधिकारी होते, 5 वर्ष ते गृह सचिव होते आणि नंतर ते आता मणिपूरचे राज्यपाल झाले आहेत. गेल्या महिन्यात राष्ट्रपतींनी त्यांची मणिपूरच्या राज्यपालपदी नियुक्ती केली होती. मित्र हो, माहित असणं आवश्यक आहे की ते अधिकारी होते, ते IAS officer होते, गृह सचिव होते, लक्षात ठेवा, आणि आता ते मणिपूरचे राज्यपाल आहेत. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. पाचवा, वित्त मंत्रालयाने कोणते ई लिलाव पोर्टल सुरू केले आहे? मित्रांनो, वित्त मंत्रालयाने सुरू केले आहे का? कुठलं आहे? बँक नेट, लक्षात ठेवा. ई लिलाव पोर्टल वैशिष्ट्य सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या ई लिलाव मालमत्ता एकत्रित करते. निवासी असेल, व्यावसायिक असेल, औद्योगिक मालमत्तांसाठी एक स्टॉप गंतव्य देते. आर्थिक प्रभाव, संकटग्रस्त मालमत्ता पुनर्प्राप्ती वाढवते आणि बँक ताळेबंद वाढवते, क्रेडिट उपलब्धता सुधारते. प्रगत वैशिष्ट्य काय? KYC साधने, स्वयंचलित पेमेंट, विश्लेषण आणि 24x7 समर्थन समाविष्ट करण्याचं काम करतं. हे वित्त मंत्रालयाने सुरू केलेलं ई लिलाव पोर्टल आहे. नाव त्याचं बँक नेट, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, सहावा, फैज अहमद किडवाई यांची टिंबटिंब महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मित्र हो, ते DGCA चे काय झालेत? महासंचालक झालेत किडवाई. तर ते महासंचालक कोण आहेत? काय DGCA फुल नेम काय? नागरी विमान वाहतूक संचालनालय. काय मित्रांनो? नागरी विमान वाहतूक महासंचालनालय त्याला म्हटलं तर त्याला फुल नेम आहे DGCA short form आहे त्याचा. तर MP म्हणजे मध्य प्रदेश कॅडेटचे 1996च्या बॅचचे IAS अधिकारी फैज अहमद किडवाई यांची विक्रमदेव दत्त यांच्यानंतर नागरी विमान <coughs> वाहतूक महासंचालनाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कृषी विभागाचे अतिरिक्त सचिव म्हणून किडवाई पायलट सुरक्षा, थकवा आणि विमान वाहतूक क्षेत्रातील आव्हाने हाताळतील. आणि ACCने आकाश त्रिपाठी यांची ऊर्जा मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून नियुक्त केलेली आहे. <coughs> आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, हे सगळे पॉइंट्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न. कोणत्या अधिकाऱ्याची भारतीय अन्न महामंडळाच्या है ना CMD पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, भारतीय अन्न महामंडळ मित्रांनो, उत्तर आहे आशुतोष अग्निहोत्री. आणि खूप टाइम बघितला मित्रांनो, 2007 पासून मी लेक्चर घेतो, शिकवतो आणि 2007 पासून भारतीय अन्न महामंडळाचे खूप सारे प्रश्न खूप वेळा पडले आणि यांचे महासंचालक म्हणजे CMD हर टाइम विचारलेला प्रश्न लक्षात ठेवा. म्हणून हा प्रश्न जरा नीट आणि पद्धतशीर करा.
गृह मंत्रालयातील अतिरिक्त सचिव आशुतोष अग्निहोत्री यांची ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत वैधानिक संस्था FCI चे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट. फूड कॉर्पोरेशन कायदा 1964 अंतर्गत लक्षात ठेवा, FCI म्हणजे भारतभर अन्न खरेदी आणि वितरण व्यवस्था स्थापन करते आणि त्याच्याच अंतर्गत लक्षात ठेवा भारतीय अन्न महामंडळ 1965 मध्ये स्थापन झालेलं आहे आणि मालकी ग्राहक व्यवहार आणि अन्न सार्वजनिक वितरण मंत्रालय अंतर्गत येतं. लक्षात ठेवा, ग्राहक व्यवहार अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्र. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, नॅशनल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड बंगळुरूचे कॉस्मॉस को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड महाराष्ट्रामध्ये विलिनीकरणास RBI ने केव्हापासून मान्य लागू केला आहे? म्हणजे RBI ने सांगितले की बाबा की नॅशनल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड बेंगळुरूचं कॉस्मॉस बँकेमध्ये विलिनीकरण, महाराष्ट्राच्या कॉस्मॉस बँकेमध्ये विलिनीकरण करा असं RBI ने सांगितले. केव्हापासून लागू आहे? 6 जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आलेलं आहे. मग त्याच्या अंतर्गत कोणतं कलम आहे हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. कलम 44A च्या उपकलम 4 आणि बँकिंग नियमन कायदा 1949 च्या कलम 56 द्वारे प्रदान केलेल्या अधिकारापासून विलिनीकरण मंजूर केले गेले आहे. ठीक आहे, 1949 चा ऍक्ट आहे, कलम 56 द्वारे आणि उपकलम 44A चा उपकलम 4 लक्षात ठेवा, या अंतर्गत काय केलेलं मित्रांनो, विलिनीकरणास मान्यता देतं RBI देतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. स्टेट बँक ऑफ इंडियाने दोन दोन म्हणजे तीन झालेत मित्रांनो, लक्षात ठेवा. तीन नाविन्यपूर्ण ठेव योजना सुरू केल्या आहेत, तीन आहेत लक्षात ठेवा, दोन तर मूळचे आहेत पण आणखी तीन एक्स्ट्रा घेतले मी. तर हर घर लखपती, SBI संरक्षक, SBI है ना, पॅट्रॉन्स वरील सर्व लक्षात ठेवा. ठीक आहे, ज्याचा उद्देश आता बघा खासियत काय, हर घर लखपती आणि SBI संरक्षक हे दोन वेगळे आहेत आणि ही वेगळी आहे. ही जे वयाच्या म्हणजे काय 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मुदत ठेव योजना सादर केली आहे. बघा पॉईंट महत्वाचा आहे, ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. आणि ह्या दोन ज्या योजना आहेत ना मित्रांनो, या SBIच्या ग्राहकांसाठी खासियत काय मित्रांनो, एक वर्षाच्या वर कार्यकाळ जर ठेवला तर 6.80% व्याजदर देऊ आणि 2 वर्षापेक्षा जास्त ठेवला तर 7% व्याजदर देऊ. असं SBI ने हर घर लखपती, SBI संरक्षक या दोन नवीन योजना आणलेल्या आहेत. बघा दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, हे ग्राहकांसाठी आणि ही योजना कोणासाठी आहे, 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या व्यक्तीसाठी आहे. तिन्ही पॉईंट आपल्याला कव्हर करण्याचं काम करतोय मित्रांनो आपण. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. नुकत्याच पार पडलेल्या जागतिक ब्लिट्स है ना बुद्धिबळ चॅम्पियनशिप मध्ये कांस्य पदक पटकवणारी भारतीय महिला बुद्धिबळपटू कोण आहे, है ना, असा प्रश्न विचारलाय.
कांस्य पदक पटकवले. तर आपल्याला वाटेल कोनरू हम्पी असतील, नाही मित्रांनो, तर कोण आहे? आर वैशाली आहेत. कोण आहे मित्रांनो? आर वैशाली आहेत. बुद्धिबळ मध्ये त्यांनी मिळवलेलं आहे, लक्षात ठेवा, आर वैशाली यांनी. आणि कोणी पटकवलं <coughs> स्पर्धेत विजेतापद? चीनच्या जू वेनजून यांनी पटकवलेलं आहे. आणि पुरुषांमध्ये झालं होतं ना मित्रांनो, तर मॅग्नस कार्लसन आणि इयान नेपोम्नियाची या दोघांमध्ये संयुक्त दिले गेलेले आहे, लक्षात ठेवा. दोघांना म्हणजे दोघा कुठं निर्णय ठरला नाही म्हणून दोघांना संयुक्त विजेतापद ठरवलेलं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन जाऊया आपण. 11वा, संरक्षण क्षेत्रात चालू असलेल्या आणि भविष्यातील सुधारणांना गती देण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने टिंबटिंब हे वर्ष संरक्षण सुधारणांचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. तर 2025 लक्षात ठेवा. कुठलं? 2025 है ना. युनिफाईड मिलिटरी कमांडची स्थापना सुद्धा होणार आहे असं म्हटलं जातं. लष्कराच्या तिन्ही सेवांमध्ये समन्वय वाढवण्यासाठी आणि लष्कराला तंत्रज्ञानाच्या दृष्टीने प्रगत आणि लढाऊ सज्ज दलात रूपांतरित करण्यासाठी एक एकीकृत लष्करी कमांड सादर करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. आणि संरक्षण दलाचे प्रमुख आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नौदलाचे प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र त्रिवेदी, हवाई दल प्रमुख एअर मार्शल अमरप्रीत सिंग आहे आणि चीफ डिफेन्स स्टाफ जनरल अनिल चौहान जी आहेत. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकतेच ICMR national institute of न्यूट्रिशनचे नवीन प्रमुख कोण बनले आहेत असा प्रश्न विचारलाय, तर भारती कुलकर्णी झालेले आहेत. या आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय रेल्वेचा अलीकडे प्रस्तावित केलेला 69वा विभाग कोणता असेल? मित्र हो, तुम्हाला सांगतो हा प्रश्न इतका महत्वाचा आहे ना की 100% असे प्रश्न विचारले जातात. प्रश्न काय आहे की भारतीय रेल्वेचा अलीकडे प्रस्तावित केलेला 69वा म्हणजे 69th नंबरवा विभाग कोणता आहे, डिपार्टमेंट कोणता आहे असं विचारलंय, तर मित्रांनो जम्मू विभाग आहे. जम्मू विभाग नवीन तयार केला, लक्षात ठेवा. केंद्रीय रेल्वे मंत्रालय उत्तर रेल्वे क्षेत्राअंतर्गत जम्मूमध्ये आपला 69 रेल्वे विभाग स्थापन करणार आहे. आणि अमेरिका, चीन, रशियानंतर भारत जगात चौथ्या क्रमांकाचे रेल्वे नेटवर्क भारतात आहे. आणि खासियत काय की भारतात सगळ्यात मोठा विभाग ना उत्तर विभाग हा भारतीय रेल्वेचा सर्वात मोठा रेल्वे झोन आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. 69 नंबरवर विभाग आहे हा का मित्रांनो, लक्षात ठेवा. खूप खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. चलो नेक्स्ट जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. पहिल्या खो खो विश्वचषक 2025 चे शुभंकर काय आहे, है ना? जगातली पहिली खो खो स्पर्धा लक्षात ठेवा होणार आहे आणि ती तिचा शुभंकर काय आहे हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तेजस आणि तारा हे दोन आहेत, लक्षात ठेवा. तेजस आणि तारा है ना. बघूया, यजमान भारत इंदिरा गांधी स्टेडियमला होणार आहे. 13 ते 19 जानेवारी 2025. शुभंकर तेजस तारा, तेजस जे तेज आणि ऊर्जेचे प्रतीक आहे, तारा जे मार्गदर्शन आणि आकांक्षाचे प्रतीक आहे. ठीक आहे. पारंपरिक भारतीय संस्कृतीतून तयार केलेल्या निळ्या आणि केशरी क्रीडा गणवेशात चित्रित केले आहे. आणि पुरुषांच्या चॅम्पियनसाठी निळी ट्रॉफी आहे आणि महिला स्पर्धेसाठी हिरवी ट्रॉफी आहे. हे सगळे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कोणता कधी प्रश्न सांगता येत नाही, कारण की खो खोची पहिली जागतिक स्पर्धा होत आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामीण भारत महोत्सव 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. तो 4 ते 9 जानेवारी 25 नवी दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. आयोजक कोण आहेत मित्रांनो? ग्रामीण भारत महोत्सवाचे आयोजन वित्तीय सेवा विभाग नंबर 1 है ना. नंतर केंद्रीय वित्त मंत्रालय, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण बँक माहिती आहे ना, नाबार्ड. नाबार्ड स्थापना 12 जुलै 82 ला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. <clears throat> हा थीम काय? विकसित भारत 24 साठी एक लवचिक ग्रामीण भारताची निर्मिती करणे. आणि बोधवाक्य काय आहे? गाव वाढेल तर देश वाढतो, गाव वाढला तर देश वाढतो, हे त्याचं बोधवाक्य, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोटा राजस्थान येथे सुपोषित माता अभियानाचा तिसरा टप्पा कोणी सुरू केला? तर ओम बिर्ला यांनी सुरू केला. ते लोकसभेचे स्पीकर आहेत. ऍक्च्युली हा काय आहे की जी माता असते, जी गरोदर माता असते, तिला पण चांगले पोषित आहार मिळावं आणि तिच्या पोटात असणाऱ्या बाळाला सुद्धा पोषित आहार मिळावं, त्यासाठी ही तिसरा टप्पा सुरू केलाय. कोणी उद्घाटन केलं? ओम बिर्ला यांनी उद्घाटन केलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 17वा, विस्तार कृषी संशोधनामध्ये प्रवेश करण्यासाठी अक्षरशः एकात्मिक प्रणाली कोणत्या IIT ने मदत केली त्यासाठी? तर IIT मद्रासने मदत केलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वात मोठी कमाई करणारी विमान कंपनी कोणती ठरली? जगातील सगळ्यात मोठी, तर उत्तर काय? डेल्टा एअरलाईन ठरली आहे. कोण? डेल्टा एअरलाईन ठरलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कालचा प्रश्न होता, आपण उत्तर दिला असेल, खूप जणांनी कमेंट केली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कोणत्या बँकेने आर्थिक फसवणूक विरुद्ध है ना MULE Hunter AI नावाचे AI साधन वापरण्यास सुरुवात केली आहे? तर RBI ने केली. RBI ची स्थापना 1 एप्रिल 1935 हो ना, ठीक आहे. आणि काय कायदा कोणता? 1949 लक्षात ठेवा. ठीक आहे, नवीन कायदा, भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा कायदा लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा ताकदीचा प्रश्न, आपण उत्तर द्यावं त्यासाठी लक्षात ठेवा.
की राज्यातील किती जिल्ह्यांमध्ये अति घनदाट जंगल नसल्याची India state of forest रिपोर्टने प्रकाशित केले आहे? किती जिल्हे? 37, 36, 13, 23. आपल्याला उत्तर द्यायचं आहे किती जिल्ह्यामध्ये अति घनदाट जंगल नाहीच आहेत. आणि मित्र हो, सर्व प्रश्न आपण महत्त्वाचे घेतले. प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे. तो प्रत्येक प्रश्न आपल्याला अभ्यास केला तर नक्की आपल्याला फायदा होईल. ठीक आहे, आपण उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.